नमस्कार, माझे नाव सई संतोष गरुडे, इयत्ता पाचवी. शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक कन्या शाळा पिंगळी. उमलत्या कळ्या या यूट्यूब चॅनलच्या कविता स्पर्धेत मी माझी कविता सादर करत आहे. कवितेचे नाव माझं अंगण. माझ्या अंगणी पहाट कोवळी, माझ्या अंगणी पहाट कोवळी, गाते भूपाळी. माझ्या अंगणी, माझ्या अंगणी. माझ्या अंगणी सकाळ हसरी, माझ्या अंगणी सकाळ हसरी, नाचे आनंदुनी. माझ्या अंगणी, माझ्या अंगणी. माझ्या अंगणी दुपार तापली, माझ्या अंगणी दुपार तापली, घेते विश्रांती. माझ्या अंगणी, माझ्या अंगणी. माझ्या अंगणी सायंकाळ सोनेरी, माझ्या अंगणी सायंकाळ सोनेरी, हसे पिंपळावरी. माझ्या अंगणी, माझ्या अंगणी. माझ्या अंगणी रात्र चांदणी, माझ्या अंगणी रात्र चांदणी, येते पाहुणी. माझ्या अंगणी, माझ्या अंगणी. धन्यवाद.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी उमलत्या कळ्या या चॅनलला नक्की Subscribe करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.